अरे राम, अरे राम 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 राम. आईला आंब्याचा सीजन नाही बहिणीला तरी फोन करून पाहतो. आंबे संपले का मग परत त्या पाहुण्याचं टोप राहतं मावर का फोन नाही केला, रसाला नाही बोलावलं. फोन करतो. हॅलो, हां मी काय म्हणतो बाई, उद्या आंबरस आहे, आंबरस. पाहुण्याला सांग ना मला कपडे केले आणि आंबरस आहे. या बघा, उपास करून पाहुणा ठेवला आहे मी. हां या लवकर या. या का मोटरसायकल पाठवू पोराला एखाद्या. बरं बरं, या या तुमच्या तुमच्या गाडीवरची या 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 लवकर या बघा. स्वयंपाक करू लागा लाग नाही तुझ्या भाऊ जाईल तिला नाही वाताडायचं एकटे ते भजे बिजे ते तुझ्याचे भजे बाहेर लागत आहेत. हां या लवकर या. ठेवू का मग? रामकृष्ण हरी.
हे पोराव आंबे वाऱ्याने पडायचे पा, सगळे गोळा करून ठेव, घरी घेऊन जाऊ नका. हा जर काही एक आंबा न्याला ए बस ना खाली, चारा खाला ना आता तो. हे रे ए गाय सर.
का अहो, इकडे येऊन बसले तुम्ही.
मग मग काय करू?
तुम्हाला सांगितलं होतं ना सकाळीच, काल भाऊचा फोन आलता.
काय मग आला होता ना मग.
मग आपल्याला जायचं ना आंबारसाला, मी नवी साडी घालून आवरून बसले.
हा इकडे ये, आंब्याची दुष्काळ राहिली, काय करते का आंबा रसाला?
अहो त्यांनी कालच फोन करेल, मी तुम्हाला काल पण सांगू राहिले.
काय जायचं बेवडे तिकडे भरवते तिकडे.
कस काय वर्षातून एकदाच येतो आंबारस, माहित नाही का?
हा येतोय सदा पेल राहतोय, काय जाते तिकडे जाऊन येतो का सोयीचा राहतोय.
आता नाही तो म्हणला दाजील घेऊन ये म्हणे, कपडे बिपडे सगळं करू म्हणे, असं म्हणतात.
हम्म
पेल नव्हता तो अंगठी काला.
अंगठी करायला नाही सांगितले का? कपड्यापेक्षा अंगठी करायला लाव,
अहो पेल नव्हता तो, आता किती का भारी बोलला माहिती का?
एक तोळ्याची अंगठी करायला लाव.
अंगठी का आता नवीन नवरदेव का तुम्ही?
ए कधी केलंय तो असा बाप होता तवा तरी बरा करीत होता, याच्या काय आठवायचं मी?
अहो बोली तो त्याचा आभार माना, लोकांचे बोली ते तरी का भाऊ माहिती का?
हा हा नाही ना.
हा ते काय ते वासरा संग खेळू राहिले, मी काय सांगू राहिले.
ए काय
चला आवरा ना, गाडीने लागायची परत.
तुझी तयारी झाली?
मग ये पहा ना, मी नवी साडी घालून बसले.
पण हे बाय मी येतो, जर तो पेल मध्ये काही जर बोलला तर मग मी थांबणार नाही तिला.
काय हा ते कशाला बोलाल?
नाही परत मी सांगितलं नाही
त्याने काय बोलायला बोलवलं का आपल्याला?
नाही नाही ते कायच राहते पेल, मला काही सहन होत नाही, तुला माहिती आहे ना.
दारू सोडून दिल त्यांना.
हा आणि परत तुला सांग, त्याला सांग समजून, पाहुण्याला अंगठी लागेल म्हणून.
अंगठी नाही घेणार, कपडे घेणार तो. मला साडी आणि तुम्हाला कपडे.
फक्त एवढंच आहे का?
हा
बरोबर.
चला ना मग, चला ना.
बाहेर तर लय उन्हाचं निघायचं काम झालं का?
काय अकरा वाजले आताच.
आता मुक्कामी जायचं ना आपल्याला, मग जाऊ ना चार पाच वाजता.
हा नाही नाही आता जाऊ, गाड्या नाही लागत परत.
अरे हा गाड्याचा प्रॉब्लेम नाही का?
हा ना चला ना.
मग चल पो. ए पराव काय रे गोळा करून येणेच ठेवा बरं का. हा घरी नेऊ नका.
आता करते ते, चला.
चल.
ते आंबे आंबे नुसते.
अरे आंबे मग काही आज पाय ना वाऱ्याने किती नुकसान केली.
चला आता शिरपतरावचा काही फोन बी नाही. या वर्षी त्यांना पैसे घेतले नाही. माग दरवर्षी त्याला लय अं, पैसे घ्यायचा. आता जास्त पैसा झाला काय नाही याला, का दुसरे कोण घेतले काय नाही कोणाकडं. जाऊन पाहतो आता, भेटतो समक्ष. राम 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 म्हणलो.
राम राम.
ओळखलं का नाही? हा? आज तर एरवळीच गाडी ते दिसती. दरवर्षी बोलू त्या मला पैसे घ्या त्या, आणि या वर्षी काय?
सावकार आहे का?
हा राम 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 राम.
<laughs> राम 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 राम. <laughs>
या वर्षी काय पैसा कांद्याचा झाला, कशाचा झाला, का कोणाकोण घेतले दुसरे?
आपलं आपलं काय पैसा भरपूर आहे सध्या, भरपूर.
भरपूर आहे का?
तुम्हाला लागले घेऊन जा,
हा असं
पैसा आहे.
ते उलट झालं. मग आता एक गिऱ्हाईक कमी झालं. दरवर्षी माझ्याकडून घ्यायचे ना, आता हे काय झालं?
घेईन घेईन लागला जाऊ घेईन.
असं आहे का? बरं बरं.
हा
मग करायचं का चालू? पार्टी चालू आहे काय?
हा एक मारली आता आणायचं.
एक संपली का? म्या एक म्या एक आणली ना.
अरे वा, <laughs> ज्याला देव जो खातो त्याला देव देतो.
आता काय आपले दो हे आपले काय विषय काही
वा वा, जो खातो त्याला देव देतो.
बरोबर आहे. किती केलं तुम्ही मायावाला जुनं गिऱ्हाईक आहे, मला विसरून चालन का?
तुम्ही घेणार आहे का नाही?
घेऊ थोडी थोडी, चला.
एवढं मलाच पुरून जाईल.
बरं घ्या तुम्ही पहिल्यांदा. मी काय, मी आता गावात जाणारच आहे, मी तिकडंच मारेन. पाणी नका टाकू, कोरीच मारा. घ्या मारून कोरी, त्यांना काय होतं?
दारू आहे दारू.
असू द्या दारू आहे, पण मग ते लय भारी.
सावकार याचं महत्व काय माहिती का?
हा हा
नको नको घोट घेऊ दारूचा, दारू पायी घात झाला किती कानचा. घेऊ मग.
घेऊन टाका हो, काय गात बीत काय नाही होत. उलट त्याच्यामुळं टेन्शन राहत नाही, एकदम फ्रेश होतं माणूस एकदा. कोरी कच्ची मारितो मी तर डायरेक्ट गावात गेलो ना पूर्ण बंपरच पिऊन घेतो.
काय होतं कच्ची? मी काय पेत नाही का?
हा
मी सुद्धा कच्ची वाढतोय.
झाला आता याचा कार्यक्रमच झाला. कारण आता हे ना खरोखर कच्ची पेलं आज नाही ते, आज त्याला नाही उमजत. आजचा त्याचा सगळा दिव दिवस फेल गेला समजायचं.
एरिया देव छप्पन कोटी, ते लागले दारूच्या पाठी, झुनझुन मेले शेवटी. नको नको घोट घेऊ दारूचा, दारू पाय घात झाला किती कांचा.
बरोबर.
गिराईक हातातून जायला लागलं याला आहे ना, दररोज आता एक क्वार्टर घेऊन येतो, याला बराबर नादीला येतो.
उद्या हो सावकार उद्या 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 मोठं बस बस मनात बोलले, माझ्या माझ्या मनातलं बोलत तुम्ही.
उद्या घेऊन येईन ना, एक सोडून दोन आणतो उद्या. हा हा म्हणजे गिराईक तुटलं नाही पाहिजे. त्याला आहे ना आता दोन चार दिवस नादीला येतो येतो आता आता बरोबर त्याचा कार्यक्रम झाला आज.
ए सावकार सावकार उद्या क्वार्टर घेऊन आपले सावकार क्वार्टर घेऊन सावकार सावकार क्वार्टर घेऊन क्वार्टर आता पडतो तो.
ए बकुळे, आता पाचशे रुपये खर्चून आलोय आपण.
काय? हा मग हा हा हा.
भाड्या तोडायला यायला त्याला बरं नाही, पोराला खाऊ घेतलाय तो बासायला आणि एक तो बाला सांग कपडे चांगले ना अंगठी घ्यायला लाव.
अहो घेणार आहे ना तो, तुम्ही इकडेच चालला रस्त्यानंच,
नाही तर काय आपल्या इकडे काय आंब्याला तोटा नव्हता गेला.
घरी तर चाला ना.
दोन किलो आंबे आणले आपलं रस झाला असता.
घरी कायमच खातो आपण, पण मानपान कशाला लावायला राहतो
हा पण परवडलं पाहिजे नाही येऊन.
आपण? काय आपल्या घरी खात नाही असं काही नाही, पण बोलवल्यावर जावं लागत.
मग काय होऊन झालं ते पाहिलं ना आता, पाहिलं ना आता. आता हा खायचा का आपण आंबारस?
खाऊ
हा अरे मला माहिती होत नाही असं हे पाय ना, इकडं पाय ना काय.
मोठा भरतो नाही पेल नसेल तो, असंच जो आपलं तब्येत बरी नसेल. भाऊ अय भाऊ, अय भाऊ उठ ना
ए ए हे काय
थोडे सावकार, अरे
भाई.
हा दिसतंय का हे काय?
सावकार
पाय बाय.
आणली का सावकार?
सावकार, अरे आम्ही आलो ते दाजी येले बाय. आंबार असेल बोललं ना तो.
दाजी का? राम राम दाजी.
हा राम राम भाऊ, बरं झालं.
मस्त आहे.
काय तू आधीच पिऊन पडला काय तू?
कोण
हा पाव पेल नाही तू.
कोण कोण म्हणतो पेले?
अरे हे काय गदडीचे पाय, लाज वाटत शिक. बहिणीला दाजीला बोलून घेतो आणि दारू पिऊन मोकार पडतो. हा
का रे मग तुला दारूच प्यायची होती, आम्हाला काल बोललं? हा काय काल तोंड्या तुला काय म्हणलं ते रे, दारू पिशील तर आम्ही येणार नाही म्हणून.
काय म्हणते बाई, काय म्हणते,
काय खरं नाही याच. मी तुम्हाला आणलं पण हे पहा आता.
काय म्हणते बाई, काय म्हणते?
तो आता अशा सणा सणा लावील बा आता.
अहो लावायला मी म्हणले का त्याला दारू पे, तो म्हणे मी दारू सोडून दिली म्हणे.
हा तुला आता येणार नाही काय करणार मी आता घरी गेलो.
मी ना रात्रीची नाही पेत आता, दिवसा पेतो, रात्री सोडली.
अरे पण तुला दारू प्यायची होती, आम्हाला बोलायचं नाही ना तो. म्हणे का तू ये दाजीला घेऊन ये, कपडे घेतो हे घेतो, कायच काय.
अरे नालायक वागणं सोडून द्यावा आता. हा
चुकला काय का चुकला
का दाजी कशी वागायची, बहीण कशी वागायची? हा
चुकला जातो इकडं बस बाय बाय, इकडं बस इकडं बस.
कुठं बस?
मी ना जातो पटकन दाजीला कपडे आंबे घेऊन येतो.
तू जाशील का तिथवर? इथंच लोळू राहिला तू.
नाही जाईन.
तो नाच तुम्ही पाहिलं वय करशील वाढवा.
तो लय लाज सोडली भाऊ, तो लय झाला आता.
ए इथे नालायक झाले सगळे. उचल ये, उचल येडो येडो उचल तर लात घाली कंबरतावाल्या उचल. पावणे रावळे याच्या याचे काही लाजच नाही तुला.
वहिनी कुठे गेली का रे? वहिनी कुठे गेली?
बहीण आहे.
अरे बाई बाई चांगली आवर त्या आईला तुमचा खान उठत असं आहे.
बरं मी काय मी काय म्हणतो भाई,
हा
हा
काय काय आणू सांग.
हा आता काय काय आणू म्हणजे काहीच नाही आणेल का तू अजून? हा आणि डाळीचं काय करायचं नुसतं?
दा- डाळ आणली बघ. काय काय आणू सांग ना पटापट.
आंबे आण पाच किलो आणि कपडे आण, त्यांना अंगठी आण, तेव्हा ते जेवण जेवणार नाही.
अजून नाही तर दोनशे रुपये दे मग.
दोनशे रुपये खायला
त्यांना सांग.
हा तुला लाज वाटते काही? मायकून पैसे घेऊन राहिला का? पाचशे रुपये भाड्यात घातले आम्ही इथवर. निघ इथून पटकन ये.
बरं बस आम्ही घेऊन येतो.
सारी लाज सोडली यांना तर.
त्या आईला तरी तुला म्हणत होतो घरून निघताना, मला माहिती ती बेवडं आहे.
जाऊ द्या हो तुम्ही, त्याचं नका राग मानून.
काय
घेईन तो कपडे, जस दमदारा.
तो अरे त्याला चालता ना सोयीच आता.
आता गेला ना तो, आंबे आणीन कपडे आणीन.
तो येईल आता संध्याकाळी आठ वाजता.
रात्री का आला?
बरं समजेल तुला.
एवढं लांब आहे का? आत्ता जाऊन येईन पाहतो.
हा ना
हा तुम्हाला निमित्तच होतं.
बरोबर.
पूर्णाचं जेवण आहे माहिती का?
हम्म कारण मी काय ना कधी.
मग तो म्हणला डाळ आणून ठेवले.
हा बरं आता आंबे आणा गेला ना तो आता रे पिळ आता आंबे
हा असं म्हणतो. हा आंबे आणि कपडे अंगठी म्हणजे हा वहिनी करणार आहे ना.
का बरं तो आता का वाघ चवडा होईल काय? हा तो आता कर एकदम गटगट, पाणी नको टाकू, बिगर पाण्याचा कर.
वाघचावडा म्हणजे बरं मिक्सर मधून काढते.
हा बिगर पाण्याचा रस कर मला.
हा
तुला माहिती आहे ना मला पाणी टाकेल रस आवडत नाही.
हा घरी असंच खातं काय?
हा
कुठे गेले नाटकं लावतो?
काय लाल बाहेर बरं तुला एकच सांगतो ए जा तुला कळतं पावलं ठिकाणी येईल कसं व्यवस्थित करायचं.
घरी मारण्याचं पाणी टाकून आमरस खाते. हा
घर घरचं वेगळं आपल्या
घरी दोन आंब्यात पा तांब्यावर पाणी टाकत ते चालतं.
घ्यायचे मोठे काय ना तुला कळत आहे का? हे खाण्यावर नाही पैसे तो भावाच्या, पण त्याला सांगितलं का समजून तुला काय काय सांगितलं तो त्याला
हा काय? अहो त्याला कपडे सांगितले, अंगठी सांगितली आणि आंबे सांगितले पाच किलो.
सांगितलं ना?
हा
हा नाही तर मग काय.
होईल ना जरा सारं
हा मग नाही आल्यावर तुला मग रस्त्यानं
रस्त्यानं काय?
दपा दप नसते.
हा ना बरे आणशाल ना.
बरं समजेल तुला.
मा भाऊ घेणारच आहे, त्याच्याकडे काय पैसे नाही का?
दोन चारशे रुपये.
गावरान गावरान
गावात काम आहे, हजार एक किल्ला आणि पहिले त्यांना खाली टाकायचे, वेळ पाणी पाणी जाऊन द्यायचं.
गावरान
आला पा मा भाऊ. हा, बैस भाऊ बैस, इथं बैस.
परत जोकडे खातं झालाय का?
हा, कसा काय ना त्यानं आणलं ना सगळं, पा बरं व्यवस्थित. आंबे आणले का भाऊ? असे आंबे आंबे पाहिले का रसाचे? हे बा, ह्या रसाचे आंबे.
केशर आहे दाजी, केशर.
त्या नाना पाहिले ते का केशर आंबे असे?
अरे एक का ते दोन्ही दिवस दाबीत बसले तर रस घालेल का?
हा, हे कच्च्या आंब्याचा रस करायचा का आता?
हा हा पिकोस ठेसा.
पिकच थांबा. ते ना मी आंबे घ्यायला गेलो, त्याला म्हणलं आंबे दे पाच किलो केशर रसाचा, आणि मी तेव्हा कपडे घेऊन येतो.
हा
मग त्याला कच्चे टाकून दिले माझ्याच्यात.
मग तो रसाचा मारला होता का?
मग
नाही तर
चांगलं आहे ना आंबा ना बरं
चांगले आणले आंबे चांगले आणले.
हा, ते पिकूस्तार थांबायचं का मी?
दर बाई दाजा कपडे
कपडे आणले का? बरं जा. हे कपडे
भारी मस्त
कोणून आणले रे?
दुकानाचं बरं बाबा
कोणत्या? हा घ्या घालून. हा ये.
दादाजी
काय रे आज काय आले कपडे?
नाही त्याला कडक तरी म्हणून घ्या पाणी टाकून सुपर कपडा, सुपर स्टार.
हा सुपरस्टार हे माव काय युवाल तर काय तो मला शूटर आणलंय मग कोणा?
नाही नाही ते दिला त्याने त्याने
अरे पण
कापड दाजी बोट करा
अरे दाजी काय तुला काय रस्त्यावर वाटला काय?
नाही ते का मोठी
अंग अंगठी आणली?
आणले ना बघ. हो भाऊ किती मग निघायला पाहिजे बरं का.
काय रे ती अशी? हा, अरे तुला सोन्याची सांगितली ती.
ती गायची आणते
पाय आता तूच पाय पाहिलं का?
माग काय चुकलं बाई? मी आंबे आणले, कपडे आणले.
याला दहा रुपयाला पैसे पण दाजीला काय करायला पैसे नाही. आणि पाय कपडे कोणते घेऊन आल्या बाय धरा दाजी तुम्ही घाला. आणि मग तो कडक तरी मारा पाणी मारा लावून त्याला.
केला
म्हणजे मी म्हणजे मी काय मोकळा येत होतो काय बिगर
तुला डोक्याचा भाग आहे का काही? हा
मला कळालं, मला कळालं
कपड्याचा?
काय
का तुला साडी लागत होती ना, तुला सुद्धा घेईन मी.
ऐंशी लोकांच्या गोळ्या करून मला नाही लागत साड्या. हे कपडे असे आणत राहते का?
मग बरं मी काय म्हणतो बाई, ते कपडे गेले चुलीत, दाजीला लांबवणार नाही, कर आंबरस.
कायच करू बाई आंबे?
अरे आठ दिवस आंबरस होईल का तवाला?
मग एक काम कर, दाजीला आहे ना मस्त डाळीच्या पिठाचा पातळ बेसन बनव, चुरून मुरून खाते ना दाजी. दाजी खायचं ना बेसन कच्चे असते ना शिजून कर,
काय बेसन?
पा अक्कल घेतो भावाची.
आंबे शिजून रस करू. तर बायकून केला होता कधी असा रस?
माझ्या बायकोला तर तुम्हाला काला बोलावता,
मग तो बायकोला काय येतं?
तिला मटणच येतं एक नंबर, तोडच नाही.
मग ते अजून कधी दाबूनच पाहिले का आंबे?
नाही बरं मी काय म्हणतो, नसन ते ते बेसन बनवून नसन बिया मग ते दोन ते बोंबील मोडता अजून वशील खाते ना अंडे बिंडे.
आम्ही नाही खाती भाऊ, तो राहते तुझे बोंबीला तिकडं बकुळे.
आणि मी काय म्हणतो, थांबा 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 थांबा, त्यांना पावती देऊन जायचं अंटी अंटीची लगेच तुम्हाला कुठं मोडायची पाळी आली म्हणजे असं दरी पावती अंटीची पावती.
तो आंबा रसाला बोलला ना,
ये हा?
हम्म.
कुठून घेतली तो अंगठी? अरे तुला लोक फसते ते तुला ते कळत नाही का? हा किती पैसे वाया घातले रे तो?
अंगठी तिकडून आणली ना
हा
ते दुकानातून वाटवायचं.
ए, काय रे पाच ग्रामची काय?
हा जायचं जायचं काय धावत पुरी होणार आहे.
पैसे रोख दिले काय?
हा नंबर दिला ते परत खाली.
हा फोन करा बा, फिक्की पडली तर.
हा
मग आता ही नेमकी आणली कोणती तो ही?
ती ना तुम्हाला नजर होऊ नये म्हणून नजर.
वरून काळा पॉलिश करेल का?
हम्म मग आता सोने पण
म्हणजे पिवळा पिवळा पॉलिश काढून टाकला का?
लोक चोरते म्हणून काळा कलर देऊन आणलं तिला वरून.
हा हा
यो ना डोक्यात नाही राहिला तू आता. तो आज जगून सुद्धा काय उपयोग नाही.
लुटलं तुला काय नाही.
मग काय करू,
अरे तो ती काय अंगठी आणली काय ते आंबे, तो बोलले आंबा रसाले कपडे का रे?
ये कपडे तरी बघ.
हा माणसाची चव घ्या तू सारी.
हा
काय रे कुठून आणले उचलून?
तुम्हाला नाही लागते का परत करू का?
कधी येईल कमी नाराज तवाले तर तर तुझी चिठ्ठी तरी.
एक तर ते घरीच येत नव्हते, आले इकडून तिकडून तो असा पचका केला सारा.
चला दाजी तुम्हाला हॉटेल जेव घालतो.
काय नको भाऊ, मी उपाशी नाही माझ्या घरी. आता तो बहिणीच्या पायाचा घरी गेलो.
पण हं?
हा.
आता मला चांगलं गाणं घालीन ती घरी नाही का?
बाय तू थांबून घे.
काय थांबून घे, काय खाऊ तुझ्या घरी कच्चे आंबे?
तू आम कच्चा आंबल काय होत?
हा
काय होतं कच्चा आंबे?
तू ना त्याच्यानंतर आम्हाला फोन बी करू नको ना, आम्ही येणार बी नाही.
अरे गदडीच्या तुला आंब्या आंबराचे आंबे कळते का?
मी कधी आंबे आणले का?
अ, दातच पाहिजे.
तुम्ही माहिती मग पिकाला आंबे आणा, आंबे सांगितलं आणि मी आंबेच आणले मग.
तो नसते आणलेत परवडलं असतं. आणि याच्यानंतर आम्हाला फोन करू नको. चला काय करते थांबून? हा
बर
आयला तुला म्हणलं होतं आपली इकडे आंबरस करून खाऊ, पण तुला लय मुळ का चला म्हणून भावाने बोलायला भावाने बोलायले.
मी काय म्हणतो दाजी दाजी आतमध्ये जाऊ कपडे बदलू द्या.
हं? नाही रे भाऊ, मला नाही घालायचं ऑइल कपडे.
अहो आंबाऱ्याचे कपडे
नाही रे, नको नको, तू कपडे नको लताय नको मला. तू माझ्या दारात येऊ नको आणि मी तुझ्या दारात येणार नाही.
पाय का बाई.
हा मग याच्यानंतर असंच
तो पके तो तो पकी जिरवली आज आमची, जिरवली तो आमची.
याच्यानंतर फोन सुद्धा नका करू. चला काय नाही राहायचं आपलं.
अरे भाड्याला पाचशे रुपये लागले आम्हाला.
हा इथे येऊन काय तो तोंड पाहायला आलतो काय मी?
हा हा या आईचा नालायक जर तुझी का? हा
चला.
आंबे घेऊन जाते का पार्सल तो?
तिकडेच राहू तो आंबे सापड कर तिकडे.
काही नाही लागत आम्हाला, चल तुम्ही चाला ना, जाऊ द्या ना आता.
हा. जा परत फोन कर नको.
नाही करायचं तू, चला.
हा.
हे बाबा बी लई आहे, चला ना. ते काय आता अंगठी घेणार आहे का तुम्हाला?
कपडे घेऊन जा हो. कपडे दाजी धरा ना, घालून तर पहा ना मापात बसते का नाही.
आताच पाहिजे जाऊ.
अरे भाऊ नको डोकं लाव ना तू, कायला डोकं लावून राहिला आता?
इथं नाला धरायची का ते? हा?
फेक तिकडे ते कपडे.
कपडे घालून पहा ना जरा, घाला बरं हात त्याच्यात, हात घालून पहा ना,
काय रे? परत अंगणात नको.
अहो ते पेल त्याच्या काय नाद लागत, चला.
हात घालून पहा ना हो दाजी.
हे जाय रे तू घरी जाय.
तू चाल का घरी, चल.
ऐ गो, अरे बापरे येवरात.
चल तू. चल चल पुढं पुढं चल पुढं.
ऐ गो, अहो मा काय दोष आहे त्याच्यात?
चल. हा? परत जर भावाच्याकडे जर म्हणले ना यायचं, तुला किती आंबे का आंबरस खायचा ना, तुला हजार रुपयाचे आंबे घेऊन देतो आणि खात बस रात्र दिवसाची.
हा हा चल, मला नको बाई आंबा नको ना आंबा रस.
हा?
ऐ गो मारू नका ना तुम्ही, मी सांगितलं त्याला दारू पिऊ नये म्हणून.
हा? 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 या आईचे.
हा
चल लवकर.
अयो लागलं ना.